आषाढी एकादशी स्पेशल मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे राजगिरा पुरी आणि बटाटा भाजी. मस्त असं पोट भरल पण मन भरणार नाही. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. बघा, दाण्यांचा कूट घेतलेला आहे अर्धी वाटी आणि एक वाटी पाऊण वाटी राजगिरा घेतला आहे. त्याच्यापेक्षा थोडासा कमी 2 चम्मच साबुदाणा घेतला आहे. बटाटे उकडून घेतलेले आहे, साल काढून घेतले आणि सुक्या मिरच्या आहे लाल, त्या मिक्सरला दळून घेतल्या, कारण आपण लाल मिरची पावडर नाही वापरत, कांडपवर दळलेली असते. आता राजगिरामध्ये आपल्याला पोहे खायचे, 1-2 ते 3 चम्मच आपल्याला साबुदाणा घालायचा आहे, म्हणजे आपली पुरी खूप सुंदर होणार आहे. आणि बघू शकता आता मिक्सरलाच मी पीठ दळून घेतलं. तुम्ही राजगिऱ्याचं रेडीमेड पीठसुद्धा इथं वापरू शकता, पण असं आपण घरीही एकदा राजगिरा आणला तर कधीही आपण त्याच्यापासून बरेच पदार्थ बनवू शकतो. आपण लाडूची सुद्धा रेसिपी दाखवलेली आहे. आता बघा, हे राजगिरा पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर मसाला पुरी बनवायची तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर घाला आणि तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला, जिरं खात असाल तर जिरं घाला. आता बघू शकता मी इथं 1 ते 2 उकडलेले बटाटे चा खीस करून खिसून टाकलेला आहे, म्हणजे पुरी छान अशी मऊ होते. आणि इथं मी कोमट पाण्यामध्ये आता आपलं पुरीचं पीठ मळणार आहे, कारण मस्त त्याला वाफ पण येतो आणि पुरी सुंदर तयार होते. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. उपवासाला खूप सुंदर असा पोटभरीचा पदार्थ आहे आणि फराळ आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आषाढी एकादशीला मी तुमच्यासाठी दररोज नवनवीन रेसिपी घेऊन येत आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक मात्र करायला विसरू नका. मनापासून जर व्हिडिओ आवडत असेल तर खरंच लाईक करायला विसरू नका. आता बघू शकता आपलं मस्त आता गोडा तयार होत आहे. आणि आता मस्त असं बघू शकता तुम्ही तव्यावर सुद्धा छोट्या छोट्या अशा पोळ्या करून तुम्ही याच्या शेकू शकता. म्हणजे तुम्हाला जर पुरी नसेल आवडत तर तुम्ही पोळी सॉरी चपाती आणि भाजीसुद्धा खाऊ शकता. असं मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. आता बघू शकता आपलं पीठ मळून झालं. आता ते आपल्याला झाकण ठेवून मी एक 10 ते 10 मिनटं झाकण ठेवून दिलं आहे. आता बटाटे बघा असे उकडून साल काढलेले बटाटे आता मी भाजीसाठी कट करत आहे असे चौकोनी तुकड्यांमध्ये. आता आपण उपवासाची भाजी बघणार आहे, बटाट्यांची रस्सा भाजी बघणार आहे, म्हणजे पोटसुद्धा भरल. आणि आता बटाटे आता मी कट करून घेत आहे, बघू शकता कट करून घेतले बटाटे. इथं मिरची मी जे मिक्सरला दळून घेतली अख्खी मिरची ती घेतलेली आहे, दाण्यांचा कूट. आता कढईमध्ये तेल टाकायचे आहे.
मी 2 पडी तेल टाकलेले आहे. आता आपल्याला जिरं तर नाही वापरायचं आहे, तुम्ही जर जिरं खात असाल तर नक्की वापरा. आणि आता आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीची बनवायची तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा तेलामध्ये टाकू शकता, पण लाल मिरच्यांचा आपण जर डायरेक्ट तेलात टाकलं तर ठसकासुद्धा होईल आणि जळून जाईल. म्हणून मी आता बघा बटाट्यांमध्ये टाकून घेत आहे. आणि आता मस्त असं परत एकदा हलवून घ्यायचं. तुम्हाला जर नुसती अशी कोरडी भाजी खायची तर मग तुम्ही मिरची पावडर थोडी कमी वापरा आणि तेलसुद्धा थोडं कमी वापरा, म्हणजे तुम्ही अशी सुकी भाजीसुद्धा खाऊ शकता मीठ टाकून. आणि बघू शकता किती सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तयार नाही झाली, अजून बाकी आहे, पण पूर्ण मिक्स झालं. आता दाण्यांचा कूट टाकायचा आहे. मी अर्धी वाटी दाण्यांचा कूट घेतला होता, त्यातला मी थोडाच दाण्यांचा कूट टाकला. आपल्या चवीनुसार आपल्या आवडीनुसार तुम्ही दाण्यांचा कूट घाला. शेंगदाणे भाजून घेतले होते आणि मग ते मिक्सरला दळले होते. आता इथं गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव छान येते. कुठल्याही भाजीला आता गरम पाणी मी घालून घेतलेलं आहे. आणि आता मस्त असं आता एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची बारीक गॅसवर. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालायचे आहे. बघू शकता किती सुंदर आपली बटाटा रस्सा भाजी आणि राजगिऱ्याची पुरी तयार होणार आहे. तुम्ही नक्की आषाढी एकादशीला नक्की बनवून बघा. तुम्हाला जर फक्त राजगिऱ्याची पुरी बनवायची तर तुम्ही बटाटा घालू नका, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता, तरी पुरी छान होते. आणि आता मस्त बघा असं छान तुम्ही ह्याच प्रकारे भगरीची सुद्धा पुरी तयार करू शकता. आता आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तोपर्यंत आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता थोडंसं मी तेल घेतलं, हाताला लावून घेतलं आणि आता गोळा मस्त असा परत मी एकदा मळून घेते आहे. आणि गोळा मळल्यानंतर आता मी छोटे छोटे गोळे तयार करणार आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या पटपट होतील. आणि तुम्हाला मी दोन पद्धतीमध्ये सांगणार आहे पुरी कशी तयार करायची. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटल त्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवा. आणि आता असे छोटे छोटे गोळे मी तयार करून घेत आहे. आणि माझा व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता बघू शकता मी एक असं ताट घेतलेलं आहे. आता थोडंसं मी पीठ काढलेलं होतं, त्या पीठाला तो पीठ गोळ्याला थोडंसं पीठ लावून आता मी असं थोडं थोडं अगदी हलक्या हाताने लाटण्याच्या साहाय्याने मी आता लाटून घेत आहे. आणि अजून मी तुम्हाला दुसरीसुद्धा पद्धत दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला जर असं नसेल लाटायचं तर मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता दुसरी पुरीसुद्धा मी लाटायला घेत आहे. आता बघा मी थोडंसं तेलाने सुद्धा मी करून बघते आहे. तेलाने सुद्धा तुमची पुरी जर तुम्हाला पीठ नसेल लावायचं तर बघा असं तेल थोडंसं गोळ्याला लावून तशीसुद्धा पुरी छान होते.
आता अजून एक पद्धत तुम्हाला दाखवते. आता एक कॅरी बॅग घेतलेली आहे मी, ती अशी कट करून घेतली, दोन भाग तयार केले आणि सर्वात सोपी पद्धत तर मला हीच वाटलेली आहे. तुम्हाला कोणती आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता अजिबात लाटायची गरज नाही. एक पिशवी खाली ठेवली, त्याच्यावर गोडा ठेवला, वरतून अजून एक पिशवी ठेवली, थोडंसं नॉर्मल एक बोट तेलाचं लावायचं पिशवीला आणि बघा असं तिथल्या तिथं असं मस्त पसरवून घ्यायचं. आणि बघू शकता पुरी किती सुंदर अगदी सहज झालेली आहे, म्हणजे तुम्हाला तुटण्याची सुद्धा भीती राहणार नाही. आणि किती अलगद बघा हळूच कागद काढून बघायचा. आणि आता बघा किती सुंदर पुरी झालेली आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली पुरी बनवायची कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता बघू शकता इथं तेल मी तापवायला ठेवलं होतं कढईमध्ये, लोखंडी कढईमध्ये. आणि आता मस्त अशी पुरी आपल्याला हळूहळू तळून घ्यायची आहे. थोडंसं तेल असं उडवलं तर आपली पुरी छान अशी टम्म फुगणार आहे. आणि तुम्ही पुढं बघाच आपल्या पुऱ्या किती सुंदर टम्म फुगलेल्या आहे. अगदी खूप सुंदर अशी नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि आता बघा आपली पुरी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पुऱ्यासुद्धा तळून घेणार आहे. आता बघू शकता असं पुरी टाकताना थोडासा गॅस मोठा करायचा, नंतर परत मी बारीक करायचा, कमी जास्त कमी जास्त असं तेल चांगलं कडक तापू द्यायचं तेव्हाच पुरी सोडायची. वाटलं तर नंतर थोडासा बारीक गॅस करायचा, परत नंतर तेल तापवायला थोडासा मोठा करायचा. आता बघू शकता आपल्या पुऱ्या किती अशा टम्म फुगता आहे आणि किती सुंदर आपली पुरी तयार होत आहे. बघू शकता तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल, नक्की ट्राय करा आषाढी एकादशीला. आता आपण आपली भाजी बघूया. आता भाजीसुद्धा बघा आपली किती सुंदर झालेली आहे आणि किती मिळून आलेली आहे. बघू शकता खूप सुंदर अशी ही भाजी तयार झाली आहे आपली. अगदी उपवासाला खाण्यासाठी पोटभरीचा फराळ आहे हा, नक्की ट्राय करा. आता पुऱ्यासुद्धा बघा आपल्या किती टम्म फुगलेले आहे आणि किती सुंदर दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आपण आपली भाजी पुऱ्या तयार झालेल्या आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण. आणि आता भाजी आपण एका वाटीमध्ये काढणार आहे. खूप सुंदर असं बघा फराळ किती सुंदर बघा किती छान भाजी अशी दिसते आहे. आणि आता भाजी वाढून घेतली. त्यानंतर आता आपण पुऱ्यासुद्धा काढून घेणार आहे एका ताटामध्ये. तुम्हाला मी पुरी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकणार आहे पुरी किती सुंदर अशी छान झालेली आहे आणि खायला तितकीच टेस्टी झालेली आहे. आता बघू शकता तयार झालेली आहे आपली उपवासाची थाळी. थाळी नाही म्हणता येणार, पदार्थ आपला. बघू शकता आता मस्त तोडून दाखवते किती सुंदर बघा, मऊ आतमधून बाहेरून कुरकुरीत. श्री स्वामी समर्थ.